नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, नमस्कार नमस्कार. तर आज चाललोय बघा
मच्छी आणायला.
काय लय लांब चाललो नाही, इथं चाललोय दिघंचीला मच्छी आणायला.
मासा आणायला.
अनुला आमच्या खायचे कॅडबरी है ना अनु? आ काय खायचंय? कुरकुरे बी खायचंय का?
नाही खायचं तसं.
तर कुठं चाललोय?
दिघंची, दिघंची.
काय करायचं आज? कशाचा बेत?
माशाचा.
मच्छी फ्राय बनवायचा आज. मच्छी फ्राय.
आज शेवटचा माशाचा बेत आहे. ड्रायव्हर आज मुक्काम येतं करावं म्हणलं जरा त्यासनी.
आज मच्छी फ्राय बनवायचा.
पण आता उद्यापासून धुणं सर्वांना करायचं आहे.
माझ्या मामीनं मला मासं खाय बोलवलं होतं.
बोलवलं होतं, पण आता तकडं तेल जाळत जाऊस तर हजाराचं तेल जाळत जाऊस.
पण बोलवलं होतं का नाही मामीनं माझ्या मासं?
बोलवलं होतं की बरं आता 400-500 रुपये तिथं ओके होते सगळं.
मग आज मच्छी फ्राय. काय बनवायचंय?
मच्छी फ्राय. पोरं घेऊया.
येते शाळा सुटीस अजून एक तास आहे कंप्लीट. अजून किती वेळ आहे? एक तास आहे ना. आताच नेऊन शाळेत काय करायचं?
एक तास आहे का? जाऊन येतो, येताना दिदूला घेऊन येऊ. घोडं लय पळते तर म्हणल्यावर पाऊस 100% येते बरं का.
घोडं बी पळते तर बघा इथं घोडं पण आहे आमच्यात, दिसलं का?
100% पाऊस येतोय. आई म्हणायची असं घोडं पळायला लागलं का पावसाचा जोर आहे म्हणून. अरे जाऊन झोपली.
शिंगर म्हणायचं. हे बाई जाऊन झोपलं. कशाला आलंय कोणा ठाव झोपायला?
आणि त्या खायच नाही का तुला चॉकलेट?
कुठलं?
ए नकट्या हो, चॉकलेट खायच नाही.
जागसूद मध्ये झोपतय ते, ऊन चमकायले तोंडावर.
झोपते राहते. काय मग पुन्हा?
काय नाही बघा, निवांत आहे. मला जरा झाडू ही घ्यायचं आहे लोटायचं.
गेला का राग?
हा, मला टेन्शन तुला मी त्यात विषयच घेणार नाही ती. मला टेन्शन माहिती येतं. काय बी करा तिकडे फोन का टाकला हाय बी का मी टेन्शन करायचं आणि खायचं.
बरं बरं, तुला काय घ्यायचं? तुला काय घ्यायचं? झाडू?
झाडू किरसुऱ्या घ्यायचे.
बरं बरं, एक का दोन?
दोन घ्यायची, एक लांबड आणि एक आकोड.
बरं, तीन घेऊ आपण.
ते म्हणते ना बाद झाले दोनच. बाय पाय बोलत नाही आता, मग पाय पडा की. बोलणारच नाही मी काय त्या विषयावर. परत तिकडे माझी मला टेन्शन येतं या. तुम्ही काय तुमचं हाई चालू करताय.
जाऊ दे, त्याला तर कोण आहे. चार शिव्या जरी दिल्या तर ते आपलाच आहे.
घ्या मग शिव्या.
आपलं केलंय कसं ते.
ग बस, मी विषय टाळते ना ते तुम्ही कशा पाहिजे ते विषय आणता?
बर, ओके ओके, धन्यवाद.
तेच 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 विषय 17 वेळा गिरवायचा. इथं मशीन उभा आहे बघा बाजरीची. करायची का कोणाची बाजरी? मशीन सोडून गेले. ट्रॅक्टरला होती का कशाला होती कोणाला? ट्रॅक्टरच गेला. रस्ता जरा मोठा रुंदी व्हाय पाहिजे रे. मोरची गाडी आली का भ्या वाटतंय.
रस्ता आहे, आकूड आहे रस्ता. मोठं रस्ता होत नाही तिकडं. खेडेगाव आहे ते, असेच बारके रस्ता. हाही नीट करत नाही ते 6-6 महिना.
डबरी आलं बघा. ऐ इकडे बघा खवासपूर आहे का नाही? जरा पाण्याचा भाग आहे, नदीच्या कडेला असल्यामुळे.
लागेर
नदीच्या कडेला इकडे.
लागेर झालं जी.
इकडे माळ कुठं दिसत नाही. खवासपूरला माळ आहे का कुठे?
हाय आपल्या शेजारी वर.
ती आपल्या शेजारी झालं. हे हे इथं आपल्या गावा शेजारीच माळ आहे.
ते खोसपूरच आहे मग ती खा. पण ते खोसपूरच आहे ना नेमका रस्त्यावर इकडं खोसपूरच आहे.
पण इथं इकडं बा सगळं कसं उसन फिसन आहे.
नदी आहे इथनं जवळ. आपल्याला नदी लांब पडते आता.
हिरवळ. येत नाही पाऊस आज.
पाऊस येत नाही बघ की संध्याकाळी कसा धूम धडाका
ढगाळ पळायला लागलं, निळ निळ आकाश दिसायला.
धाड धाड राहते, कसलं गरज होत.
गरजलं पण पाऊस कुठं आलं?
ते वळण लय धोक्याच्या इथे.
माझा चेहरा लयच आईली झालाय बघ.
मग काय करायचं? तुझं म्हणणं काय, पार्लरला जायचं?
पार्लर माझ्या आयुष्यात माहित आहे का काय करते ती पार्लरात गेलं तरी?
नाही नाही, तसंच असेल गोड बोलून.
कधी तुम्ही सांगा बरं आयुष्यात 10-11 वर्षात कधी पार्लरला नेलं ती मला आता शिकवायला लागलाय.
काय गरज आहे का? अरे ओरिजिनल ब्रँड ती ओरिजिनलच.
मग कशाला म्हणता मग?
निलेश सरगर किती देखणार आहे बघा.
मग कशाला म्हणता? कधी मेकअप वालीचा मेकअप सुद्धा लावला नाही, कधी मेकअप बॉक्स मधला मेकअप लावला नाही कधी, लग्नात लावलेला तेवढाच.
मी देखना असून मी देखना असून मला कोणी पैसे दिले नाही तर.
कशाला पैसे द्यायचे तुम्हाला?
नवरदेव चांगला भेटला म्हणून.
ओ नवरदेवाला असतं काय?
मग
तुम्ही नवरी खात केली, नवरीला दिले ना तुम्ही पैसे?
नवरदेव पहिल्या काळात नवरदेव भेटत नव्हतं, आता नवरदेवाचा थोडा झाला सगळा.
नवरदेवाचा तुकडा झालाय. नवरदेव ठिकाण आहे तर वाटप सगळं नवरदेवच पडले. नवऱ्या हुडकावं लागते. पहिली लोक लय बघत करत नव्हती. जमीन हाय म्हणलं का आलेल्या वाराला देऊन टाकायची. आता लय, आता गव्हर्नमेंट हाय कान, शेती हाय कान, आमची पुरगी रानातच काम करणार नाही, ह्याच नाही त्याच नाही.
किती बिन बघूल दिलं नवरा दारूलाच निघतो.
का म्हणजे आजकाल पोरं दारू प्यायला लागले तुमचं म्हणणं आहे का?
पिढी बरबाद व्हायला लागली आजकाल. व्यसन करू नका म्हणायला पाहिजे थोडं.
खरं जशी पिढी ही वाढत जाईल तसं त्यांनी सुधारायला पाहिजे.
मग काय
बिघडायला लागली तरुण पिढी आताची.
पिती ते नाही चुकीच आहे. पहिले लोक पेत होती त्याचा त्या विषय सोडून, पण आताची तरुण पिढी सुद्धा भयंकर प्यायला लागली आहे.
कोणाच्या नादानं काय तर गुटखा खाते ते
हे चुकीचं आहे आता.
पिते ती, म्हणजे दारू पित नाही दिसून येत नाही बरं का. देशी पहिले कमी पैसा असायचा, देशी दारू प्यायची, त्यामुळे नशा यायची कळायची. आता बियर पिते ते.
आताच्या काळात निर्व्यसनी मुलगा भेटणं नशिबानाचं काम आहे.
मग
नवरदेव मस्त भरपूर आहे तर, पण व्यसन करणार कमी. कोण तंबाखू तर खातंय, कोण टार तर खातंय, कोण गोवा तर खातंय.
असू दे, आपल्याला का करायचं नसत्या पंचायतीनं. आपल्या अजून हाय त्या पुरी बारक्या, तर बघू पुढच्या करू.
तर मित्रांनो पिऊ नका, कोण पियत असलं तरी आजच्या आज सोडून टाका.
माझ्या नवऱ्याला लय वाईट वाटतं बघा.
पान खातो बघा.
खरं बरं का मित्रांनो, पेताड्याचं आयुष्य लय बरबाद आहे. त्याला किंमत म्हणून कसली राहत नाही.
आमचा बाप पित नव्हता बरं, सासरा प्यायला लागला.
काय करायचं, प्याय लागला की ना आता नाही पेत ते आमच्या जन्माच्या आधीपासून, त्यांच्या लग्नाच्या आधीपासून कधी पेते. आणि एखाद्याची सवय जात नाही.
सास
लय काय पण बोला, काय पण म्हणा, सवय जात नाही. करमत नाही त्यांना पेल्याशिवाय. तुम्ही कशा पाय दारू प्यायला लागला का, सुरुवात कशा पाय केली म्हणून विचारलं का, बापानं जमीन इकली त्याचं टेन्शन आलं म्हणलं.
जस जीवात जीव घुटमळ तस नागांना गेला घरी, वाटत आला आडवा त्याला कोणीतरी आडवा.
काय वाटत आला आडवा आणि त्याला कोणतर बडवा असा अर्थ होतोय.
<laughs> चला
तर चला मित्रांनो, या मच्छी फ्राय खायला आज किती घेते ते काय बघूया.
संध्याकाळच्या व्हिडिओत बघायला भेटेल तुम्हाला.
मी कशी मच्छी फ्राय बनवते
येतच नाही काय.
येत कसं नाही, मी फोन करून मामीला विचारून बनवते. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.